करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
गेल्या 2 दिवसांपासून वेंगुर्ला तालुक्यात विजेच्या चाललेल्या खेळखंडोबाच्या पार्श्वभूमीवरती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्यासहित लोकप्रतिनिधी व नागरिकांनी वेंगुर्ला वीज वितरण कार्यालयात धडक देत कुडाळ कार्यकारी अभियंता वनमोर यांना जाब विचारला आहे. पाहूयात. वेंगुर्ला येथे गेले 2 दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे विद्युत वितरण विभागाचा बोजवारा उडाला आहे. पहिल्याच पावसात वारंवार खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्यामुळे नागरिक, व्यापारी हैराण झाले आहेत. या पार्श्वभूमीवरती आज ग्रामस्थांनी वेंगुर्ले विद्युत वितरण कार्यालयाला धडक दिली. यावेळी उपस्थित जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. पावसाळ्यापूर्वीची कामं योग्य प्रकारे न केल्याने ही परिस्थिती असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. यावेळी ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला. वेंगुर्ला वीज वितरणचे अभियंता समर्पक उत्तरे देत नाहीत, फोन बंद करून ठेवतात, वीज वितरणचा मेंटेनन्स करण्यासाठी दिलेल्या कॉन्ट्रॅक्टरने कोणती कामे केली आदी विषयांवरती अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्यासहित भाजप तालुकाध्यक्ष पप्पू परब, युवा सेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, मच्छीमार नेते वसंत तांडेल, दादा केळुसकर, सायमन आल्मेडा, नंदन वेंगुर्लेकर, रवींद्र खानोलकर, नित्यानंद शेणई, युवा सेनेचे विशाल गावडे, ठाकरे सेनेचे संदीप पेडणेकर, पंकज शिरसाट, बाळू परब तसंच ग्रामस्थ महेश प्रभू खानोलकर, अनंत परब, संतोष तेंडुलकर, सूरज कांबळी, संजय मेस्त्री यांच्यासहित ग्रामस्थ उपस्थित होते.
तुम्ही त्याचं एक निवेदनाची कॉपी द्या, ही कॉपी द्या, बघतो काय
हा म्हणून नको, हा म्हणून चालत नाही.
त्या गोष्टीमुळे झालं. तर आता ती आणि हा झाडं कटिंग व्हायला पाहिजे. आणि प्रत्येक विचारल्यानंतर काय म्हणतं, तुम्ही माणूस द्या मग आम्ही कटिंग करतो, असा कसा होता?
आता मी ते त्यांच्या तुमच्याच संदर्भात मी आता मला हे माहिती असतं तर मी आता कलेक्टर साहेबांना तेच सांगितलं की तुम्हाला जरा बोलून घ्या म्हणून, कारण तुमचं दर्शन घ्यायचं होतं.
चेक ऍक्सेप्टेबल पाहिजे की नाही?
चेक घेऊ शकता
तो नाही उडवून देतो कोण भाषेत साहेब.
चेक घेणार नाही, जाऊन चेक करा, लाईट कट करायला लावली लोखंडनी. चेक करताना चेक चेक द्यायचा कॅश द्या म्हणून. हा नियम आहे का तुमचा?
हा नियम नाहीच आहे.
चेक तुम्ही ऍक्सेप्ट करू शकत नाही का?
आणि एवढा उर्मट आहे तो.
मला सांगतो मी आता, मला माझ्याशी रात्री बोलताना त्याने काय सांगितलं, पिंगुळीत कुठल्या तरी भागामध्ये फॉल्ट झालाय आणि तो आता सापडलाय, पुढच्या 10 मिनिटात लाईट सुरू होईल आणि पूर्ण लाईन चालू होईल. त्याच्या पुढच्या अर्ध्या तासात फोन लागल्यानंतर तो म्हणतो तो फॉल्ट झाला, आता दुसरा फॉल्ट झाला. सकाळी परत त्याच्याशी बोललो, तो म्हणतो आता 6 फॉल्ट झाले. मी म्हटलं 6 फॉल्ट झाले तर मग लाईनच काढून टाक कायमस्वरूपीची. त्याला काय अर्थ नाही हो.
हो, वेंगुर्ला बंद आहे, कुडाळ वेंगुर्ल्यापासून चालू आहे.
नाही, हे कर आणि त्याला माचीस लाव. ना, तोंड वर करून हसून दाखवतोय. तुला माहिती आहे काय काय परिस्थिती आहे ती गावात?
हो,
काय चालू आहे? काय चालू आहे? काय चालू आहे? कोणी सांगितलं?
फॅन बंद करते. बरे लावले.
ए, ए, काय असं उभा टाका चालू आहे.
फॅन बंद करायचे. फॅन बंद.
तुझ्याकडे चालू आहे, तुझी चालू आहे.
बंद कर, तुझे तू काय का वापरतोय?
तू काय वापरतो?
हा? तुला उठा पडतो.
वापरू नका.
ते लोक उद्या येऊन इथे उपोषणाला बसणार, लक्षात ठेवा. तोच बदमाश आहे, त्याला काही काळजीच नाही आहे इथे. या तालुक्यातल्या काय परिस्थिती चालली आहे त्याची.
आणि तुम्हाला फोन केला तरी फोन तुम्ही उचलत नाही.
परवा दिवशी दुपारी लाईट गेली आहे, आज दुपार 48 तास झाले. त्याने तुम्हाला कळवायला नको काय परिस्थिती आहे? तुम्हाला रात्री विचारल्यानंतर तुम्ही म्हणताय कुठे बंद आहे, मलाच माहिती नाही. आणि त्याच्यानंतर तुमचा फोन झाल्यानंतर त्याचा फोन येतो, याचा अर्थ काय की तो कोणाच्या तरी कॉन्टॅक्ट मध्ये आहे, बाकीचे फोन स्विच ऑफ करून ठेवतोय.
खोटा बोललो, खोटा बोललो. काय कुठं चालू आहे?
रात्री तुम्ही होता तिकडे?
हो, अजय.
तुम्ही होता तिकडे? रात्री तुम्ही होता तिकडे? कोण होता रात्री? हा. मग मग उत्तरं खुर्ची देऊ नका.
आधी पहिले एका विचार
कोणाक काय
विचार.
नाही का? एखादा अपघात झाला रस्त्यावर, अँब्युलन्स मागवायची झाली तर काय?
तुमच्यामुळे तुम्हाला आता मी सांगतो, आता मी कलेक्टर साहेबांना हेच सांगितलं, मी आता त्या लोकांना घेऊन त्यांच्याकडे चाललो आहे. तुमच्या विरुद्ध मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण परवा एक घोडावड्यात एक महिला लाईट नसल्यामुळे काळोखात ती चालत होती, सर्पाने दंश केला आणि तिची डेथ झाली घरात. परवा रात्रीची गोष्ट आहे. एवढं असून आपण गांभीर्याने घेत नाही. तो ज्या कोणाला मेंटेनन्सचा कॉन्ट्रॅक्ट दिला होता ना, तो कॉन्ट्रॅक्टर कुठे आहे त्याला बोलवा जरा, आणि त्याच्या संदर्भात काय ऍक्शन झाली आहे ती पण आम्हाला कळली पाहिजे. पहिला पाऊस, ज्या पहिले 2 दिवस 24 तास पाऊस पडल्यानंतर ही परिस्थिती पुढचे 6 महिने काढायचे आहेत आम्हाला इथे. ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी काय करावं?
आता ऑफिसला गेले ते दोन्ही ऑफिसला जॉब आहे.
आणि आता साहेब इथे येऊन बसताय, तो तुमचा जो डेप्युटी आहे तो फोन स्विच ऑफ करून गायब होतो आहे. भले तो लाईनवर असेल पण त्याने फोन तर अटेंड केले पाहिजे काहीतरी शिस्त. सगळे फोन स्विच ऑफ करून गायब होतात, लोकांनी करायचं काय? काय म्हणून करणार त्यांना?
ऑफिसचा पण फोन उचलत नाही, फोन
कोण मठवाला कोणाशी मठवाला कोणाशी बोलताय आमका सांग, आमच्या पुढे. 5 मिनिटात बंद कधी होतील ती विचार. कधी बंद होतं बंद कधी होणार ती सांगा.
बंद कधी होणार?
मठात काय परिस्थिती आहे? परवाच्या दिवशी तिघे जण रस्त्यावर पडले. लोक शासनाला तुमच्या चुकांमुळे बडबडतात.
साहेब, आमच्याकडे खांदोलीला 15 दिवस वायर पणच नाही.
चुका तुम्ही करता, शासनाच्या नावाने बोंब होते.
तिथे.
ए बाबा, काहीतरी बोलत राहिलं तर तोंडात
आडाणीतलं जर चालू असतं तर मग काल बंद कशा करता?
बस बसा खाली.
काल बंद का होता? ते 6 महिने बंद होता का?
एक तास थांबत तयार नाही. बिल नाही भरलं तर.
एक तास काय, 10 मिनिटं आम्ही कोऑपरेट करतो, ह्यांच्याकडे करू नको.
दळवी साहेबांनी फोन लावल्यानंतर तुम्ही सकाळी इथं येऊन काय केलं ते तरी सांगा. इथं येऊन काय क्रिया केली की इकडे झोपला तुम्ही फॅन लावून?
उद्या सुट्टी साहेब केलं का बोलाया
झोप पळवायची आहे का तुम्ही? झोप पळवायची आहे का?
इन्चार्ज कोण?
मेडिकल लीव्हवर आहे.
त्यांनी मेडिकल लीव्हवर आहे. मला इन्चार्ज कोणाकडे मला माहिती आहे म्हणजे
लोक तिकडे काळोखात तुमचे मोबाईल चार्ज करताय, बाकीच्यांनी काय तुमच्या नावाने बोंब मारायची काय?
फॅन लावताय,
रिकव्हरीसाठी एआय सिस्टम वापरून कॉलिंग सिस्टम वापरता ना, तर ह्याच्यामध्ये सुद्धा ती सिस्टम वापरा लोकांच्या सेवेसाठी. नुसतंच रिकव्हरीसाठी सगळ्या सिस्टम वापरू नका, लोकांना फॅसिलिटी देण्यासाठी सुद्धा वापरा. तुम्हाला रस्त्यावर आलेला पोल बाजूला करायला सांगितलं तर तुमचे नियम आडवे येतात. यावेळी काय मग 4-4 दिवस लाईट नसते तेव्हा?
आणि काय बोलतात?
पुढच्या एक आता कुठे कुठे लाईन चालू झाले त्याच्या स्पष्ट मला आता कळलं पाहिजे की आता इथून फोन लावून आम्ही विचारणार लोकांना कुठल्या भागामध्ये चालू झाली आहे, आता कुठे झाली आहे ते सरळ एका वाक्यात सांगायचं, गोल गोल फिरून सांगू नको.
लाईन चालू झाली. मध्ये मध्ये कोणाचे फ्यूज गेला, ते वडावड्यातले दोन फोन केले, तो ते फोन केलेले आम्ही सांगतो त्यांना. आता फक्त मधले काय टॅपिंग वगैरे बंद असले ते इथून समजणार नाही. इथून
कोण सुरू आहे?
एक मठात जरा फोन लाव. आणि कुठे ते ज्ञान नसेल तर आजच्या आज त्याची व्यवस्था करायची व्यवस्था करतो आम्ही, परंतु तो गंभीर नाही असं आमचं मत आहे. आणि हे बघा आता तुमच्या पुढे तुम्ही executive आहात, तुमच्या पुढे तुमचा एक स्टाफ आणि तो सुद्धा खालच्या याचा
तुमच्या समोर चौथ्या श्रेणीचा, तुमच्यावरती बोलतोय.
कशा पद्धतीने ग्राहकांशी बोलतोय ते तुम्ही बघा.
तुम्ही तर विचारता.
थांबा.
हे आवाज करू, आवाज करू.
कोणासमोर बोलतोय?
कोणासमोर बोलतोय? कोण आहे ते? कोण आहे? हे कोण आहे? काय वाटतं तुका?
तू काय बोलतो?
तुमच्या हाताने.
ते तुझ्याकडे पावणे 4 घेऊन राहायचं आता.
हो साहेब, तुमचे MSEB चे मोबाईल दिलेले आहेत ते 24/7 चालू पाहिजे.
ते उकांडे साहेब आहेत ना. कायम कायम बंद, कायम.
कायम बंद. आणि तुमचे कुठे दोघांची फोन करायला काल उघडले आम्हाला फोन. मला त्याला सांगताय, तुम्ही जाऊन झोपा, आता सकाळपर्यंत लाईट काही प्रॉब्लेम होणार नाही. 5 मिनिटात लाईट गेली. त्याला विचारतो तुमचा फोन केला का आता स्विच ऑफ झालाय.
हा, मग दोघांचेही फोन बंद.
हो, इकडचे.
कशासाठी मोबाईल?
बंद.
मोबाईल
बरोबर, जी काय वस्तुस्थिती आहे, काय होत आहे याचा अर्थ काय आहे, खाली पण अपडेट नसतं.
नियम काय
काल इथे प्रक्षोभक होणार होतं वातावरण, पोलीस आले आणि एक माणूस फक्त.
आणि फॉल्ट कुठे होता? फॉल्ट कुठे होता? फॉल्ट कुठे होता? तुमच्या इथे ऑफिसच्या मागे तिथे झाड लागत होतं.
हा, इकडे झाड लागत होतं पूर्ण.
फॉल्ट तुम्ही दुसरीकडे सगळीकडे शोधता, इथं झाड लागत होतं.
आणि तो फोन लावला काय, तो मळेवाडीच्या जंगलात आहे, इथल्या जंगलात आहे, इथल्या जंगलात आहे. मग ह्या जंगलांमध्ये उन्हाळ्याच्या दिवसात काय करत होता? मग त्या दिवसात केलं पाहिजे होतं ना.
साहेब, त्यांना त्या जंगलातच
मी आता मी इथं इथून कलेक्टर ऑफिसला जातोय. मी आता कलेक्टर साहेबांशी बोललो, आता ते उभारण्यात आले होते, त्यांना मी सांगितले तुम्हाला बोलून घ्या. ज्याला मेंटेनन्सचं काम दिलं होतं त्या कॉन्ट्रॅक्टरला आता तिथे बोलून घ्यायचं.
काय केलंय मेंटेनन्स?
आम्हाला काय मेंटेनन्स केलाय त्याचं सगळ्यांचं डिटेल्स पाहिजे. म्हणजे कोट्यावधी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट त्याला द्यायचं, त्याने काय काम करायचं नाही, लोकांनी त्याचे दुष्परिणाम भोगायचे कशासाठी म्हणून?
अरे पण काम करून घ्यायची जबाबदारी होती त्यांची होती ना, यांनी काय काम करून घेतलं? जबाबदारी तुमची होती, काय तुम्ही काम करून घेतलं ते सांगा.
आज 42
मेंटेनन्सचं काम तुम्ही काय करून घेतलं?
आणि किती वेळा
यांचं वाटलं होतं त्याच्या.
हा?
यांचं वाटलं होतं.
का झाला ना मेंटेनन्सचं काम? त्यांच्याकडे 23 प्रकारचे मेंटेनन्स होते, एकाही प्रकारचं मेंटेनन्स केलं गेलं नाही.
केलाच नाही. आता कालचीच गोष्ट, संपूर्ण फॉल्ट दोन वेळा ट्रिप झाल्यानंतर इकडचं ह्याच आपल्याच एमएसईबी कंपाऊंड मधलं झाड लागलं होतं पाठी.
यावरून तुम्ही विचार करा ना, काय झालं असेल, मेंटेनन्स किती झाला, काय झालं याचा विचार करा. आणि तुम्ही हे उत्तर सांगताय परत तिथे सगळं इथे मिळणार नाही, कुठे मिळणार? कुणामध्ये मिळणार का? नाही, कशासाठी नाही मिळणार साहेब? तुमच्याकडे रेडी असलं पाहिजे ना ते, ती फाईल रेडी असली पाहिजे, काय झालं ते.
हे महत्वाचा मुद्दा काय हा, झाडाची कटिंग करू होईना ते अजिबात करू नका.
नाही करू.
तोच विषय आहे ना.
तुम्ही कटिंग करून घ्या, तुम्ही कटिंग करून घ्या, आमचं माणूस द्या, मग हे तुमचं फक्त खालते बंद करताय, तुम्ही कट करून घ्या, ही पद्धत आहे.
रुरल याच्यात ही उत्तरं मिळतात.
एमएससीबीच्या ऑफिसमध्ये आलोय सगळे आम्ही.
कमीत कमी ज्या भागातल्या तक्रारी आहेत, एक मिनिट, त्या भागातल्या वायरमनचं सुद्धा नाव तुम्ही आता इथे पुटअप करून घेऊ शकत नाही तर कशासाठी साहेब बसला? तुम्ही काय लोकांना नाही देणार सांगा मला. हा? मगासपासून बोंब मारतोय मठातले, दोन्ही वायरमनचं नाव लिहून घ्या, त्याला सांगा तुमच्याबद्दल तक्रारी आहे म्हणून. आमच्या बिलाच्या टक्केवारीवर तुमचं पेमेंट जातं, त्यामुळे उपकार करत नाही एमएसईबीचे अधिकारी आमच्यावर. आम्ही बोलवल्यानंतर ते उपलब्ध पाहिजेत.
आणि कार्यालय त्यांचंच आहे, त्यांना तुम्ही बोलून घ्या, त्यांना सांगा ते काम
हो.
काय रात्रीपासून आम्ही तेच करतोय.
चालू राहू दे, पण त्यांना येऊन बसू
रात्री आम्ही समजून घेतो.
तुम्ही सगळ्यांनी
ठीक आहे, रात्री ते कर्मचाऱ्यांना घेऊन गेले, आम्ही समजून घेतलं.
तुम्ही सगळ्यांची जबाबदारी स्वीकारा आणि तुम्ही लिहून द्या मला, काय झालं तर जबाबदार आपण म्हणून.
आता प्रत्येक गोष्टी समजून नाही घेणार.
तुम्ही आहात ना जबाबदार माणसं.
नाही, कामाचं नियोजन सुद्धा त्यांना विचारूया, जिथे आमची मदत लागत असेल तिथे नागरिक करतील, काय आवश्यक असेल तर.
आणि कामाचं नियोजन तुम्ही आता काय करणार मला सांगा? पाऊस सुरू झाला, या
आम्हाला
आता नियोजन
गोष्टी एप्रिलमध्ये झाल्या पाहिजे होत्या, त्या अजून झाल्या नाहीयेत तुमच्या. एप्रिल मेतल्या गोष्टी अजून झाल्या नाहीयेत. काय केलं तुमच्या कर्मचाऱ्यांनी ते सांगा. कोतेवरनी काय केलं आणि तुमच्या उकांडीने काय केलं?
वांगणकर सर
जाऊन घरी बसले आहेत फक्त.
सर या या.
कुठे गेले?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.